सध्या राज्यामध्ये एका घटनेनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि ते म्हणजे बीडच्या एका महिला डॉक्टरने फलटणमध्ये केलेल्या आत्महत्येनं. काल यावरून फलटणमध्ये चांगलाच वाद पाहायला मिळाला. एकीकडे उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी फलटण पोलीस ठाण्यासमोर केलेलं आंदोलन, तर दुसरीकडे सायंकाळी याच प्रकरणात ज्यांच्या नावाभोवती शंका उपस्थित केली जातोय ते म्हणजे रणजित सिंह निंबाळकर यांच्या खुल्या पत्रकार परिषदेमुळे येथील वातावरण चांगलंच ढवळून निघालं. पण तिच्या मृत्यूला जबाबदार कोण? तपास चालू आहे असं सांगितलं जात आहे, पण सत्य दडवण्याचं काम नेमकं करतंय तरी कोण? Sushma Andhare आता थेट पोलीस अधीक्षकांवर बोट ठेवत म्हणतात की मृत डॉक्टरचं चारित्र्य हनन करण्यात आलं. हा आरोप साधा नाहीये, कारण त्यांनी थेट एस पी तुषार दोशींचं नाव घेतलंय आणि इतकंच नाही तर त्यांनी अंतरवाली सराटीचं कनेक्शनही सांगितलेलं आहे. म्हणजेच हा प्रकार फक्त फलटणपुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्रातील पोलीस तपास व्यवस्थेवरचं सर्वात मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. Sushma Andhare यांनी सांगितलं की मृत मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, कारण तिचा अपमान करण्यात आला आणि इथेच सुरू होते खऱ्या अर्थानं वादळाची कथा. एस पी, मंत्री, आयोग आणि राजकारण या सगळ्यांवरच त्यांनी उघडपणे हल्ला चढवला. पण यामुळं प्रश्न निर्माण होतो की हे सर्व खरंच न्यायासाठी आहे की या प्रकरणामागे अजून मोठं राजकीय अजेंडा लपलेला आहे? तेच नेमकं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. फलटण या शहराकडे मागील काही दिवसांपासून महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण इथे एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि त्यानंतर घडलेला घटनाक्रम आता राज्यभरात खळबळ उडवत आहे. मृत डॉक्टरला न्याय मिळावा म्हणून अनेक महिला संघटना, राजकीय पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते पुढे आले. पण आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेता Sushma Andhare यांनी या प्रकरणाला एक वेगळं वळण दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अंधारे यांनी फलटण पोलीस ठाण्याबाहेर मोर्चा घेऊन त्या तिथे आल्या. यावेळी त्या म्हणाल्या की मृत महिलेला न्याय मिळवून देण्याऐवजी तिचं चारित्र्य हनन करण्यात आलं, असा थेट आरोप त्यांनी पोलीस अधीक्षक तुषार दोशींवर केलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की एस पी तुषार दोशींनी त्या मृत डॉक्टरचं ठरवून चारित्र्य हनन केलं असा आरोप त्यांनी केलाय. तपासाऐवजी अपमान करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. फलटण पोलीस ठाणं आता छळछावणी झालंय असंही ते म्हणाल्यात. हे शब्द ऐकताच महाराष्ट्रभर चर्चेचा वणवा पेटला. एका पोलीस अधिकाऱ्यावर एवढा गंभीर आरोप, तेही एका राजकीय नेत्याकडून, म्हणजेच प्रकरण अधिकच तापणार हे मात्र निश्चित होतं.
Sushma Andhare पुढे म्हणाल्या, जर पोलिसांना तपासातील माहिती जाहीर करता येत नाही असं म्हणायचं असेल तर रुपाली चाकणकरांनी त्या डॉक्टरचे चॅट कशा पद्धतीने जाहीर केले आणि त्यावेळी त्यांच्या शेजारीच एस पी Tushar Doshi बसलेले होते, त्यांनी यावेळी का अडवलं नाही त्यांना, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. हा त्यांचा प्रश्न राज्याच्या पोलीस यंत्रणेवर सगळ्यात मोठा डाग ठरतोय. Sushma Andhare फक्त एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर ज्यांच्यावर अत्याचार झाले अशा जवळपास सत्तर कुटुंबातील लोक यावेळी Sushma Andhare यांच्या सोबत घटनास्थळी उपस्थित होते. ज्यावेळी हँगिंगच्या वेळी ज्यांनी डॉक्टर महिलेच्या अंगावर असलेले कपडे आणि ज्यावेळी डॉक्टर महिलेचं मृतदेह बाहेर आणलं गेलं तेव्हा तिच्या अंगावर दुसरेच कपडे असल्याचा आरोप देखील यावेळेला अंधारे यांनी केला. त्या संदर्भात विटनेस देखील त्यांच्याकडे असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचसोबतच त्यांनी अंतरवाली सराटी प्रकरणाचा संदर्भ देत म्हटलं की Tushar Doshi यांनी अश्विनी बिद्रे प्रकरणात जसं वागले तसंच वर्तन त्यांनी या प्रकरणात केलं, त्यामुळे त्यांच्या तपासावर आता आमचा विश्वास नाही. हा अंतरवाली सराटीचा उल्लेख म्हणजे काय की ती जागा जिथे महाराष्ट्रात आंदोलक महिलांवर लाठीचार्ज झाला होता आणि त्यावेळीही तपासात प्रश्नचिन्ह उभी राहिली होती. अंधारेंनी आता दोन्ही घटना जोडून सांगितलं की तपास पद्धतीतच गंभीर दोष आहेत, ज्यामुळे लोकांचा रोष अधिक वाढतोय. यानंतर अंधारेंनी थेट मंत्री जयकुमार गोरे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर निशाणा साधला. त्यांचा सवाल होता की जयकुमार कोण आहेत त्या महिलेचं चारित्र्य ठरवणारे? त्यांनी अगोदर स्वतःचं चारित्र्य पाहावं आणि मग बोलावं. त्याचबरोबर चाकणकर तपासातील गोष्टी जर जाहीर करू शकत असतात तर तपास अधिकारी ही जाहीर का करत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला. मग महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ते जाहीर कशा पद्धतीने केलं? कारण की हे विधान म्हणजे राजकीय भूकंपच होता, कारण यातून थेट मंत्र्यांच्या नैतिकतेवर प्रश्न उभा राहिला आणि महिला आयोगाच्या निपक्षपातीपणावर शंका निर्माण झाली. Sushma Andhare यांनी आणखीन एक मोठी मागणी केली, या प्रकरणात सहा जणांची चौकशी करण्यात यावी अशी. आता ही सहा नाव कोणती आहेत तर त्यामध्ये D Y S P Rahul Dhas आहेत, ए पी I Jaypatre आहेत, माजी खासदारांचे पी ए शिंदे आणि नागटिळक आहेत, पोलीस उपनिरीक्षक पाटील आणि मेडिकल अधिकारी अंशुमन धुमाळ. या लोकांवर आरोपपत्र दाखल का केलं नाही? त्यांचा थेट आरोप होता की पोलीस विभाग आरोपींना वाचवत आहे. फलटणच्या रस्त्यावर जमलेले लोकही यावेळी एकमुखाने म्हणत होते, डॉक्टरला न्याय द्या, दोषींना शिक्षा द्या. अंधारेंनी जमलेल्या महिलांसमोर भावनिक भाषण केलं. एका तरुण डॉक्टरनं आत्महत्या केली, पण तिच्या मृत्यूनंतरही तिचा सन्मान जपला गेला नाही. उलट तिचं चारित्र्यहनन करून तिचं मन पुन्हा पुन्हा मारण्यात आलं. हा अत्याचार थांबला पाहिजे, नाहीतर अशा हजारो मुली गप्प बसतील. राजकारण मात्र इथेच संपलेलं नव्हतं. काही जण म्हणतात Sushma Andhare यांचा उद्देश न्याय नाही तर ठाकरे गटाचं राजकीय अस्त्र वापरणं हा आहे. तर काही जण म्हणतात जर त्यांनी आवाज उठवला नसता तर हे प्रकरण दडपलं गेलं असतं, आणि ते खरंही आहे. मात्र लोकांच्या मनात आताही प्रश्न निर्माण होत आहेत. मृत डॉक्टरांच्या मृत्यूसाठी जबाबदार नेमकं कोण आहे? तपास खरंच निष्पक्ष होणार आहे का? पोलिसांवर राजकीय दबाव आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. Sushma Andhare आता म्हणतात हा संघर्ष फक्त एका डॉक्टरसाठी नाही तर प्रत्येक मुलीसाठी आहे जी अन्यायाला सामोरे गेली आहे. त्यांच्या या विधानाला मोठ्या प्रमाणावर आता प्रतिसाद मिळतोय. मात्र दुसरीकडे पोलीस यंत्रणेकडून अजूनही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. एस पी Tushar दोशींनी आरोप फेटाळले असं वृत्त आलं, पण त्या आरोपांचा राजकीय प्रभाव मात्र वाढतच चाललाय. एकीकडे महिलांसाठी न्यायाची मागणी करणं तर दुसरीकडे पोलिसांवर प्रश्नचिन्ह महाराष्ट्रात उभं करणं हा विषय आता निवडणुकीच्या आधीचा मोठा मुद्दा ठरू शकतोय. एका डॉक्टरचं आयुष्य गेलं, पण तिच्या मृत्यूनंतर सुरू झालेली न्यायाची लढाई आज महाराष्ट्राच्या आत्म्याशी बोलत आहे. जर तपासच संशयास्पद असेल तर विश्वास ठेवायचा तरी कोणावर? Sushma Andhare यांनी पेटवलेला हा मुद्दा आता सत्तेविरुद्ध सत्तेचा संग्राम बनलाय. आणि प्रश्न एकच, फलटणमधील ही लढाई फक्त न्यायासाठी आहे का, की एखादं मोठं राजकीय रणांगण तयार होतंय? याबाबत मात्र तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.